नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सर्व लाभार्थ्यांना डी बी टी मार्फत हे अनुदान दिले जात आहे आणि ज्या लाभार्थ्यांचे डी बी टी पूर्ण नाही किंवा आधार व्हेरिफिकेशन नाही, ई के वाय सी नाही, हयातीचे दाखले नाही किंवा इतर कागदपत्रे दिलेले नाही, त्या लाभार्थ्यांना हे अनुदान दिले जात नाही. परंतु मित्रांनो, आता जवळपास सर्वच लाभार्थ्यांनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली आहे, तरीही काही लाभार्थी यापासून वंचित आहे. काही लाभार्थ्यांचे डी बी टी पूर्ण आहे, सर्व प्रक्रिया केली आहे, तरी पण सुद्धा पैसे मिळत नाही. तर मग मित्रांनो, शासनाने आता एक नवीन योजना आणली आहे की ज्यामध्ये शासन तुमच्याकडे स्वतः येऊन तुमचे ती प्रक्रिया पूर्ण करून घेणार आहे. तर मग आपण पुढील बातमीच्या माध्यमातून बघणार आहोत की कोणती बाब आहे की जी शासन आपल्या घरी येऊन पूर्ण करून घेणार आहे. शासन आपल्या दारीतून घरपोच ई के वाय सी केली जाणार आहे. अनुदान मिळण्यासाठी डी बी टी बरोबर ई के वाय सी करणे, आधार व्हेरिफिकेशन करणे हे सुद्धा महत्त्वाचे आहे. मग आता ई के वाय सी शासनामार्फत केले जाणार आहे, म्हणजेच आधार व्हेरिफिकेशन केले जाणार आहे. मग धाराशिव जिल्ह्यातील संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजनेतील पात्र हजारो लाभार्थ्यांचे मानधन केवळ ई के वाय सी प्रक्रियेअभावी थांबले आहे. ही बाब आपल्या निदर्शनास आल्यानंतर लाभार्थ्यांच्या घरापर्यंत पोहोचून ई के वाय सी पूर्ण करण्याचे निर्देश मित्रचे उपाध्यक्ष तथा आमदार राणा जगजितसिंग पाटील यांनी दिले होते. त्यानुसार प्रशासनाने शासन आपल्या दारी उपक्रमातून लाभार्थ्यांच्या घरी जाऊन ई के वाय सी प्रक्रिया करण्यास सुरुवात केली आहे. आठवड्यात दीड हजार लाभार्थ्यांची ही प्रक्रिया पूर्ण झाली आहे. ई के वाय सी प्रक्रिया करावयाचे प्रलंबित राहिलेले नऊ हजार तीनशे सदोतीस लाभार्थ्यांपैकी आजपर्यंत या अभियानाच्या माध्यमातून एक हजार चारशे एकतीस लाभ लाभार्थी यांची त्यांच्या घरी जाऊन ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. ज्यांची ई के वाय सी प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नाही त्यांनी पुढे येऊन यात सहभागी व्हावे आणि गरज पडल्यास ग्रामसेवक, तलाठी, महसूल कर्मचारी व भाजपचे स्थानिक कार्यकर्ते यांच्याशी संपर्क साधावा. ते थेट आपल्या घरापर्यंत येऊन ई के वाय सी करून देतील. ई के वाय सी करायच्या बाकी राहिलेल्या उर्वरित सर्व लाभार्थी यांची ई के वाय सी पूर्ण होईपर्यंत आपला पाठपुरावा सुरूच राहणार आहे. सामाजिक न्याय विभागाच्या या योजनांचा मुख्य उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बल, अडचणीत असलेल्या सामाजिक आधारापासून वंचित घटकांना मदत करणे हा आहे. या योजनेअंतर्गत निराधार पुरुष आणि महिला, अपंग, गंभीर आजाराने त्रस्त नागरिक, अनाथ, विधवा तसेच पासष्ट वर्षावरील वृद्ध नागरिकांना दरमहा ठराविक रक्कम थेट बँक खात्यात जमा केली जाते. जिल्ह्यात संजय गांधी निराधार योजनेचे एक्केचाळीस हजार दोनशे तीस लाभार्थी आहेत. त्यापैकी आठ हजार सत्त्याण्णव लाभार्थ्यांची ई के वाय सी प्रक्रिया अद्याप अपूर्ण आहे. तसेच श्रावणबाळ योजनेचे एकावन्न हजार सहाशे चार लाभार्थी असून त्यात एक हजार दोनशे चाळीस लाभार्थी ई के वाय सी न झाल्यामुळे वंचित आहेत. ई के वाय सी न झाल्यास लाभार्थ्यांचे मानधन थांबते. यामुळे ही प्रक्रिया पूर्ण करणे अत्यावश्यक आहे.
मग मित्रांनो, ही जी बातमी आहे ही धाराशिव जिल्ह्यातील आहे. तर हीच प्रक्रिया संपूर्ण राज्यामध्ये राबवली जात आहे. जर तुमची ई के वाय सी पूर्ण नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला मानधन मिळणार नाही. ई के वाय सी जर तहसीलमार्फत होत असेल तर त्या ठिकाणी तुमचं आधार व्हेरिफिकेशन होत आहे, तुमचा थंब घेऊन आधार ओ टी पी व्हेरिफिकेशन केले जात आहे. तर मग मित्रांनो, आता शासनाने वेबसाईट काढलेली आहे, त्या वेबसाईटवर आपण आपलं स्टेटस बघू शकतो, बेनिफिशरी स्टेटस. तर मग त्या बेनिफिशरी स्टेटसमध्ये काही मु-, महत्त्वाचे मुद्दे देण्यात आलेले आहेत, तर त्यावरून आपल्याला कळेल की आपली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे किंवा नाही, किंवा आपल्या काय त्रुटी आहेत त्या आपल्याला त्या ठिकाणी कळत असतात. तर मग आपण S A S Maha I T dot O R G या वेबसाईटवर जाऊन आपले बे बेनिफिशरी स्टेटस बघू शकतो. मग आपल्या बेनिफिशरी स्टेटसमध्ये आपल्याला सर्व माहिती दिली जाते. Beneficiary name, father name, state, या ठिकाणी स्कीम नेम असते, कोणत्या योजनेच्या आधारे तुम्ही या ठिकाणी लाभ घेत आहात, तसेच home address, registration number, upload user या ठिकाणी सर्व माहिती दिलेली असते. ऑथेंटिफिकेशन स्टेटस नो आहे, म्हणजे यांची तहसीलमार्फत, तहसील कार्यालयामार्फत आधार व्हेरिफिकेशन झालेलं नाही. तर मग या ठिकाणी यांना आधार व्हेरिफिकेशन करणे खूप गरजेचे आहे, तरच त्यांना खालील पैसे दाखवणार आहे, कोणकोणत्या महिन्याचे पैसे आलेले आहे किंवा तुम्हाला पैसे मिळत नसेल तर हे आधार व्हेरिफिकेशन करणे गरजेचे आहे. तसेच मित्रांनो, ज्यांचे आधार व्हेरिफिकेशन झाले आहे त्यांना अशा पद्धतीने या ठिकाणी दाखवले जाते. या ठिकाणी आपण बघू शकता सर्व नाव वगैरे दिलेले आहे, कोणत्या योजनेचा लाभ घेतात. आणि या ठिकाणी बघा, अप अपलोड डेट लेटेस्ट तुमचं कधीपर्यंत अपलोड झालेले आहे, आणि पेमेंट मोड या ठिकाणी ए आहे म्हणजे तुम्हाला यांना पैसे मिळतात. आणि आधार डेमो ऑथेंटिकेशन या ठिकाणी स्टेटस तुम्ही बघू शकता येस आहे, म्हणजे यांना यांचं आधार व्हेरिफिकेशन या ठिकाणी झालेलं आहे. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हे स्टेटस चेक करू शकता. आणि जर तुमचं आधार व्हेरिफिकेशन झाले नसेल, ई के वाय सी झाले नसेल तर तुम्ही ती प्रक्रिया पूर्ण करून घेऊ शकता. जुलै महिन्याचे दीड हजार रुपये हे पाच जुलैपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आपण सांगितल्याप्रमाणे हे दोन तीन दिवसात पैसे मिळणार होते, काही लाभार्थ्यांना पैसे मिळाले नव्हते, त्या लाभार्थ्यांना आज पैसे जमा झालेले आहे. अजूनही लाभार्थ्यांना पैसे जमा झाले नसेल तर उद्यापर्यंत हे पैसे जमा होतील. जून महिन्याचा हप्ता मिळालेला असेल तरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहे, किंवा तुम्ही आता नवीन पुन्हा अपडेट केले असेल, सर्व काही गोष्टी केल्या असेल तर त्यांनासुद्धा हा हप्ता मिळणार आहे. आणि थकीत अनुदानासंदर्भात लाभार्थ्यांच्या याद्या या ठिकाणी गोळा केल्या जात आहे तहसील कार्यालयामार्फत की कोणकोणत्या लाभार्थ्यांना कोणकोणत्या महिन्याचे पैसे द्यायचे बाकी आहेत. काही लाभार्थ्यांचे दोन महिन्याचे बाकी आहे, काहींचे चार महिन्याचे, काहींचे सहा महिन्याचे, काहींचे आठ महिन्यांचे पैसे येणे बाकी आहे. ज्या लाभार्थ्यांना जुलैमध्ये पहिलाच हप्ता मिळाला, पहिल्यांदाच डी बी टीद्वारे पेमेंट आले आहे, त्या लाभार्थ्यांचे सहा सात महिन्यांचे पैसे येणे बाकी आहे. तर मग अशा लाभार्थ्यांच्या याद्या तयार करून शासनाकडे पाठवल्या जाणार आहे. त्याच्यानंतर शासन या लाभार्थ्यांना हे पैसे देणार आहे. या प्रक्रियेला जरा वेळ जाणार आहे, त्यामुळे थकीत अनुदान मिळण्यास विलंब होऊ शकतो. तर मित्रांनो, जर तुमची ई के वाय सी झालेली नसेल तर शासना शासन आपल्या दारी या योजनेमार्फत तुमची ई के वाय सी पूर्ण होऊ शकते. त्या संदर्भात तुम्ही तहसील स्तरावर चौकशी करू शकता. काही अडचण असेल तर तुम्ही तहसील कार्यालय, संजय गांधी विभाग या ठिकाणी जाऊन चौकशी करा. तुमचे डी बी टी झालेले आहे किंवा नाही, डी बी टी पोर्टलवर तुम्ही ऑनबोर्ड आहे किंवा नाही, म्हणजे तुमचे जे डी बी टी जे काही वेबसाईट आहे, डी बी टी पोर्टल आहे, त्या ठिकाणी तुमचं नाव असणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला त्या ठिकाणी पैसे मिळणार आहे. मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना जुलै महिन्यापर्यंत डी बी टीने पैसे मिळत आहे, जुलै महिन्यात मिळालेले आहे, त्यांनी त्या ठिकाणी जाण्याची गरज नाही. ज्या लाभार्थ्यांना पैसे मिळालेले नसेल, जुलै महिन्यापर्यंत डी बी टीने पैसे मिळालेले नसतील, या महिन्याचा हप्ता मिळाला नसेल, अशा लाभार्थ्यांनी तहसील कार्यालय या ठिकाणी जाऊन चौकशी करावी आणि त्यांचे मार्गदर्शन घ्यावे. काही त्रुटी असतील तर त्या पूर्ण करून घ्याव्यात. आणि तुम्हाला जर पैसे जमा झाले असतील किंवा जमा झालेले नसतील तरी कमेंट करून सांगा. मित्रांनो, जुलैचा हप्ता जर तुम्हाला जमा झालेला नसेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुमची काही त्रुटी असेल, आमच्या वतीने तुम्हाला काही मदत करता आली, काही तुमचे प्रश्न सोडवता आले तर आम्ही त्या ठिकाणी नक्की सोडवू. त्यासाठी तुमचे कमेंटमध्ये जिल्हा आणि तुमची माहिती टाका, म्हणजे त्याविषयी तुम्हाला मार्गदर्शन करता येईल. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.